स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज जाणार आहे मी बाहेर, म्हणजे मैत्रिणीच्या घरी लग्न आहे तर तिकडे चाललो. त्याच्या आधी ना नेहमीच एका गोष्टीचा मला खूप कंटाळा येतो, ते म्हणजे कुठे जायच्या आधी स्वयंपाक करून जावं लागतो. कारण का हे येणार नाही आहेत, हे कामाने ऑफिसमध्ये आहे, तर त्यांना सात वाजते, त्याच्या आधी मला निघायचं आहे. इथून दहा किलोमीटर आहे नागपूरपासून कार्यालय, तर त्याच्यामुळं ल-, घरचा स्वयंपाक करून स्वयंपाकमध्ये केला आहे मी मस्त आपलं हे बघा पोळ्या, अंडा करी. तर हा आपला स्वयंपाक झाला रेडी. तर आता हे पहिले जे व्य-, व्यवस्थित केलेले भांडे आहे सगळे लावून देते. हे बघा पूर्ण गॅस वटा आवरून घेतला. त्याच्यामुळे ना कुठं जायचं म्हटलं सगळ्यात कंटाळा असते घरचा स्वयंपाक सगळं आवरून जाणं. दिवसभर आज असाच गेला माझा. तर चला आता पटकन तयारी करते आणि जाऊ. झाली तयारी आपली, स्वेटर घातलं साडीवर, थंडी आहे म्हणून. माझा बॉडीगार्ड जो नेहमी असतो सोबत. चलो आहे, चल
पण घाई चला,
चला, यांच्या भावाचं लग्न आहे. चला आम्ही लवकर आलो नाही आहे ना, तुम्ही लेट झाल्या.
लेट झाली म्हणजे मागेच पुढे.
चला आतमध्ये आता. तर इथं चालू होत्या आमच्या गोष्टी. आल्यानंतर ती सगळ्यांची ओळख करून देत होती, कारण का ही म्हणजे ही आमच्या नवीन बिशीमध्ये जी जॉईन झालेली होती, त्याच्यामुळं आमच्या एक तिचे नातेवाईक कोणी ओळखीचे नव्हते, त्यामुळं ती सगळ्यांची ओळख करून देत होती. तर छान वाटलं. आणि घरून मी किती ठरवलं की नेहमी तयारी छान करायची, पण वेळेवर माझा गोंधळ होतूनच जातो. तर इकडे छान दोघं जणांचं फोटोशूट चालू होतं, त्याच्यामुळं मग आम्हाला इकडे स्टार्टर वगैरे आमचं चालू होतं खाणं. आणि काय झालं, पोरांना कोणालाच आणलं नाही, कारण का कबीरचं बारावीचं वर्ष आहे ना, आता त्याचं एक्झाम होती या महिन्यात, त्याच्यामुळं मग त्याचाही टाईम जातो, तर त्याच्यामुळे तो पण नाही आला. आणि इकडे यांचे फोटोशूट कंटिन्यू चालू होते. छान बघा किती मस्त, तर छान दिसत होते दोघेजणं, बरोबरीचे दिसत होते, तर छान वाटत होते, जोडा पण छान झाला. तर नवीन आयुष्याच्या त्यांच्या आयुष्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा, आणि तुम्ही पण द्या. आणि खरंच सांगू, लग्न छान केलं, मस्त केलं, जास्त गोंधळ. आलो आम्ही आता इकडे चालू आहे मस्त दही वडे खाणं, स्टार्टर चालू आहे खाणं आहे ना. मी खाल्ले मी दही वडे, बाकीचं नाही, थोडं थोडं छान बनवलं, मस्त बनवलं. बघा दही वडे, घरी दही खायला कल्ला करते इथं का. आमचे जेवण झाले आता, मस्त छान होतं जेवण. आता जाऊ आम्ही स्टेजवर. नाही गर्दी होती, आता गर्दी कमी झाली, आता जातो आम्ही स्टेजवर. थंडी थंडी आहे पण आम्ही दाखवून नाही राहिलो आहे म्हणून.
जेवल्यावर पाणी प्यायला आम्ही ना, आता एवढी थंडी लागून राहिली.
चला येऊन जाऊ आपण.
नाही काय. तर स्टेजवर गेलो, तिथं गोष्टी चालू होत्या आणि ते पण म्हणत होते यूट्यूब चॅनल आहे, तर ती सांगत होती तिच्या भावाला सगळं. तर मग तिथं आमच्या अशाच गोष्टी चालू झाल्या, फोटो काढले छान आणि छान वाटलं. आणि हिच्या मुलाची एक खासियत आहे, तुम्हाला सांगते मी, ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे बघायलाच मिळेल. व्हिडिओ बिलकुल बघायला विसरू नका. आणि बऱ्याच जण जे टोमणे मारतात बऱ्याच गोष्टी, ते त्याच्यासाठी छान उत्तर आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला माहीतच पडेल.
चला आता आमचं जेवण झालं, छान झालं जेवण, मस्त झालं. आणि ताईचा मुलगा जो आहे ना, किती ते ताई आता नाईन्थला आहे आणि तो कराटेमध्ये चॅम्पियन आहे.
नाईन.
कुठे कुठे जाऊन आला तो?
हॅलो.
तर हे काही लोकांसाठीच आहे जे लोक असे कधी कधी व्हिडिओमध्ये म्हणतात आपण जर काही म्हटलं तर तुम्हाला फुकट मिळालं, आरक्षणामुळे मिळालं. तर हे त्या लोकांसाठी आहे की आईवडीलसुद्धा मेहनत करतात, त्याच्यामुळंच मुलंही पुढे जातात. तर यांचा मुलगा हा श्रीलंकेला, भारतामध्ये तर बऱ्याच ठिकाणी खेळला, पण नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवल पण खेळला आहे तो. आणि नवव्या वर्गात असूनसुद्धा त्यांनी बरेचसे मेडल आणले. श्रीलंकेला तर गेलाच आहे, बाकी ठिकाणी पण विदेशामध्ये थायलंडलासुद्धा गेला आहे तो. आणि खूप प्राऊडफुल वाटतं त्यांना की मुलामुळं मला एवढं बघायला मिळालं. आणि मुलं जेव्हा दूर दूर जातो ना तेव्हा खूप चांगलं वाटतं आणि सगळ्यात मोठं श्रेय आईवडिलाचं असतं. आणि कारण त्याची आई त्याच्याशी नेहमी जाणं येणं करणं, त्याला ने आण करणं, ज्या ज्या ठिकाणी जायचं तर सगळं तीच बघते, त्याच्यामुळं खूप मोठं श्रेय आहे तिचं.
आणि घरी रात्रीचे वाजले आहे पावणे अकरा, म्हणजे ते आम्हाला तिथून यायला कमीत कमी अर्धा पाऊण घंटा लागला. ॲटोवाला आम्ही चांगला केला होता, म्हणजे जाण्या येण्याचा, तर त्याच्याच्यानं बरं होतं. तर चला आता झोपतो आणि गुड नाईट. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.